यात्रा आज तुमची नांदेडमध्ये पोहोचलेली आहे. आरक्षण बचाव यात्रा, आरक्षण यात्रा आज नांदेडमध्ये पोहोचलेली आहे. कसा एकंदरीत यात्रेला प्रतिसाद दिली, ज्या मागण्यांसाठी, ज्या उद्देशासाठी ही यात्रा
हे मागण्या आमच्या काहीच नाही. मी असताना जरांगे पाटील यांनी जी मागणी मागितलेली आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, याच्यावरनं गावामध्ये दोन तट झालेले आहेत. एक मराठा समाजाचा आहे जो जरांगेंना पाठिंबा देतो आणि दुसरा तट जो आहे तो ओबीसीचा आहे की तो विरोधात देतो. हे मतभेद एवढा टोकाला पोचलेले आहे. मराठा समाज असं म्हणतो की आम्ही ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करणार नाही आणि ओबीसीचा माणूस असं म्हणतो की आम्ही मराठा समाजाला मतदान, म्हणजे एकमेकाला मतदान देणार नाही इथपर्यंत हे भांडण गेलेलं आहे. आमच्या असताना लक्षात आलेलं आहे की काही जण त्याचा फायदा उठवत या राजकीय भांडणाला सामाजिक वळण देण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत आणि म्हणून ही यात्रा काढण्याच्या पाठीमागचा असणारा जो उद्देश आहे, तो आरक्षण नेमकं कोण देऊ शकतं, कशा पद्धतीने देऊ शकतं आणि त्याचा फायनल निकाल कोणाचा, या संदर्भात आम्ही असं जागरूक त्या ठिकाणी असणारं करतो. आणि दुसरं, आम्ही गरीब मराठा जो आहे त्या गरीब मराठ्यांशी आम्ही संवाद साधून हे नेमकं भांडण कोणाचं आहे, ओबीसीचं आणि मराठ्यांचं भांडण आहे का, की हे भांडण श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा याच्यामधलं आहे का? गरीब मराठ्यांचं म्हणजे जरांगे पाटील यांच्याबरोबर जो मराठा आहे तो असं म्हणतो की आम्हाला सातत्याने डावलण्यात आलेलं आहे, आम्हाला साधनच मिळाली नाही. किंवा आम्ही असं त्यांना विचारतो की ओबीसी हा सत्तेमध्ये होता का आणि त्याच्याकडे ही साधनं होती का, आणि त्याच्याकडे ही जर साधनं नसतील तर तुम्हाला त्यांना दोष देता येत नाही की ज्यांच्याकडे साधनं होती त्यांना तुम्हाला दोष द्यावा लागेल. आणि ते म्हणजे इथला श्रीमंत मराठा हा सत्तेमध्ये होता, त्याला तुम्ही दोष दिला पाहिजे आणि त्याच्याशी तुम्ही लढला. तर बऱ्याच प्रमाणात असणाऱ्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांच्या लक्षात यायला लागल्या आणि दंगा माजवण्याचा जो एक प्रकार होता इथे, तो आता बहुतेक माझ्या अंदाजे शमला असं मी त्या ठिकाणी मानतो.
मराठा आणि ओबीसी जो तुम्ही म्हणतात की वाद लावून काही लोक फायदा उचलण्याचा प्रयत्न करतात, तर मग ते कोण आहेत? राजकीय पक्ष आहेत का नेते आहेत?
राजकीय पक्ष आहे.
कोणते?
आता शरद पवारांचं स्टेटमेंट आलं की महाराष्ट्राचं मणिपूर करू नका, ते एक स्टेटमेंट आग लावणार आहे. दुसरं, उद्धव ठाकरेंची असणारी जी भूमिका आहे की तुम्ही नरेंद्र मोदीकडे जा, जागा वाढवून घ्या आणि मग आपण मराठ्यांना ओबीसीमध्ये घेऊ आणि आरक्षण देऊ, ते ही चिथवणीखोर आहे. तर असे अनेक वक्तव्य जी येत आहेत ते ती मी असं मानतो की चिथवणीखोर आहे. पण मी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक करेन की मतभेद त्यांच्यामध्ये जरूर आहेत, राजकीय मतभेद जरूर आहेत, ते राजकीय मतभेद सामाजिक मतभेद करू इच्छित नाही, हे मी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक करेन.
आरक्षण कोण देऊ शकतो? देऊ शकतं का सरकार? आता मराठा समाज जो मागणी करते किंवा ओबीसी समाजाची
हो, त्याला देता येतं ना. आम्ही तर म्हणालो की गरीब मराठ्यांनी आम्हाला सत्तेवरती बसवा, ओबीसी बरोबर आम्हाला सत्तेवरती बसवा. आम्ही वंचित बहुजन आघाडीला सत्तेवरती बसवलं तर त्याचा मार्ग आम्ही काढतो ना.
ओबीसीतूनच देणार का मग त्यांना?
नाही, ओबीसीतून नाही. आमची जी भूमिका अगोदर ती विचारपूर्वक भूमिका आलेली आहे की ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं. Thank you.
Jarange असं म्हणाले होते की महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठामध्ये जो वाद आहे तो छगन भुजबळनं लावलेला आहे.
Thank you.
तिसऱ्या आघाडी.